कल्याण पश्चिम येथे मुखी किशोर वाईन हे माधवसृष्टी गोदरेज हिल रोड खडकपाडा या ठिकाणी स्थित असून हे वाईन शॉप शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसवून उशिरापर्यंत सुरू ठेवले जात आहे. सामान्य नियमानुसार देशी मद्यविक्री अनुज्ञप्ती एफ एल टू अंतर्गत दारूची विक्री ही सकाळी दहा ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत सुरू ठेवता येते, परंतु मुखी किशोर वाईन शॉप हे रात्री बारा ते साडेबारा वाजेपर्यंत बिनधास्तपणे दारू विक्री करत आहे. काही वेळा हे दुकान बंद असल्याचे भासवून छुप्या पद्धतीने देखील दारू विक्री केली जात आहे. या ठिकाणी नागरिकांना त्रास होत असून यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे महिलांची सुरक्षितता येते. या वाईन शॉपच्या आसपास रात्री उशिरापर्यंत गर्दी असते, ज्यामुळे महिलांना जाण्या येण्यास भीती वाटते. अनेकदा नशेत धुंद असलेले लोक महिलांना अश्लील शेरे करतात, त्यांना त्रास देत असतात, तसेच सार्वजनिक ठिकाणी गैरवर्तन देखील करत असल्याचे दिसून येते. याबरोबरच स्थानिक रहिवाशांना देखील याचा प्रचंड प्रमाणात त्रास आहे. दुकानाच्या आजूबाजूला भागात रात्री मोठा गोंधळ आणि आरडाओरडा ऐकू येतो. मद्यपी लोक सार्वजनिक ठिकाणी थुंकणे, मोठ्या मोठ्याने गाणे वाजवणे, आरडाओरडा करणे यामुळे स्थानिक रहिवाशांना मोठ्या प्रमाणात मानसिक त्रासाला सामोरे जावं लागत आहे. दुकानाबाहेर मद्यपींच्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांचा गराडा पडलेला असतो, ज्यामुळे अपघाताचे प्रमाण देखील वाढण्याची शक्यता आहे. या ठिकाणी शासनाच्या सर्वच नियमांचे उल्लंघन केले जाते. मुंबई दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अन्वये वाईन शॉप्सच्या विक्रीसाठी ठरवून दिलेल्या वेळा पाळल्या जात नाहीत. कलम एकशे चार अंतर्गत सार्वजनिक ठिकाणी दारू विक्री व सेवन यावर निर्बंध असतानाही त्याचे सर्रास उल्लंघन या ठिकाणी केले जात आहे. पोलीस आणि उत्पादन शुल्क विभागाने वेळोवेळी कारवाई करण्याची गरज असतानाही अशा दुकानांवर कोणतीही ठोस कारवाई होताना दिसून येत नाही. पोलीस हे रात्री पेट्रोलिंग करत असताना देखील अशा गैरप्रकारांच्या वरती आळा घातला जात नाही. मुखी किशोर वाईन हे शासनाच्या सर्वच नियमांचे उल्लंघन करत असल्यामुळे त्वरित अनुज्ञप्ती रद्द करण्यात यावी, तसेच दुकानाचे मालक व विक्रेत्यांवर कठोर कारवाई करून भविष्यात अशा प्रकारची बेकायदेशीर विक्री होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. याबाबत Democratic India व इतर सामाजिक संस्थांनी उपमुख्यमंत्री तथा उत्पादन शुल्क मंत्री महाराष्ट्र राज्य, ठाणे जिल्हा अधिकारी, पोलीस आयुक्त ठाणे शहर, आयुक्त राज्य उत्पादन शुल्क मुंबई, उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क ठाणे व कोकण विभाग, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क ठाणे, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भिवंडी विभाग यांच्याकडे तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत.
बातमी तीच जी समाजाची व्यथा मांडेल, बातमी तीच जे प्रशासनाच्या कानात शिसे होतील. बातमी तीच जी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतची सिंहासने हलवेल. बातमी तीच जी राज्यकर्त्यांना जनतेचा सेवक असल्याची जाणीव करून देईल. आणि हो, बातमी तीच जी तुम्हाला तुम्ही माणूस असल्याची जाणीव करून देईल. वर्तमानात रहा, वास्तवात जगा आणि रहा आमच्यासोबत.